नमस्कार, मी Krashna Thorat आज आलेलो आहे ढोकीमध्ये. तर ढोकीमध्ये सहजच चलता चलता आमच्या आजोबांची भेट झाली आणि त्यांच्या हातामध्ये ब्रासलेट बघताच मी त्यांना विचारलं की आजोबा, तुम्ही ब्रासलेट कशामुळे घातलं आहे? तर आजोबांनी सांगितलं की सर, मला बीपीचा आणि गुडघेदुखी कंबरदुखीचा त्रास होता. तर त्या बीपीसाठी आणि गुडघेदुखी कंबरदुखीसाठी त्यांना कसा रिझल्ट आला त्यांच्याच मुखामधनं आपण प्रत्यक्ष ऐकूया. तर काका, तुमचं नाव आणि कुठून आहात तुम्ही?
मी विष्णू कावळे. डोकीतून.
ढोकीमधनं. तर काका, कशासाठी तुम्ही हे ब्रासलेट वापरलं होतं?
बीपी आणि जे अशक्तपणा आहे ते होता.
अच्छा, बीपी आता कसा आहे, कंट्रोलमध्ये आहे?
बीपी कंट्रोलमध्ये.
कसं आहे? पूर्ण कंट्रोलमध्ये?
हो, पूर्ण.
तर बघा, हे जे हातातलं जे ब्रासलेट आहे हे काकांच्या आपण हातामध्ये बघू शकता, हे ब्रासलेट आहे हातामधलं. का तर आज उगाच म्हणत नाहीयेत की सर सलामत तो पगडी पचास. आज मित्रांनो, हे जे ब्रासलेट आहे हे ब्रासलेट पंचधातूपासून बनलेलं आहे आणि हे प्रत्येकाच्या हातामध्ये असणं ही काळाची गरज आहे. अचानक सहज पुढं लातूरला चाललो होतो, एक अचानक इथं चौकामध्येच काकांची भेट झाली आणि त्यांनी सिम्बॉल गाडीवरचा बघितल्यानंतर काय चाललंय म्हणून सहज विचारलं आणि मी काकांना म्हणलं की काका, हे ब्रासलेट तुम्ही केव्हापासून वापरताय? तर म्हणले सर, मी हे वापरतोय त्याला 2 वर्ष झाले. तर ह्या ब्रासलेटचा खूप सुंदर रिझल्ट आहे. आज माझं जे बीपीचा जो त्रास होत होता तो बीपी माझा आज पूर्ण मेंटेनमध्ये आहे. आज मला कसल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे थकवा येत होता, जे गुडघेदुखी कंबरदुखी होत होती, त्या गुडघेदुखी कंबरदुखीवर बी पूर्ण फरक पडला ना?
बरोबर.
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं त्या ब्रासलेटचा अनुभव किंवा रिझल्ट आहे. तर तुम्हीही हे ब्रासलेट अवश्य वापरा, का तर सध्या हार्ट अटॅक पॅरालिसिसचे धोके वाढलेले आहेत. ह्या धोक्यापासून एक बचावाचं काम हे ब्रासलेट करतं. जवळजवळ 250 ते 275 रोग मेंटेन करण्याचं काम आज हे पंचधातूचं बायो एनर्जी मॅग्नेटिक ब्रासलेट करतं. ओके, thank you, धन्यवाद काका, धन्यवाद.
हो.